श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, जर तुम्हाला तुमच्या घरात निगेटिव्ह वातावरण सतत असेल, घरात नेहमी अस्वस्थ वाटत असेल, सारखं आळस भरल्यासारखं वाटत असेल, पैशाची नेहमी चिंता वाटत असेल तर आजपासून हे एक काम नियमित करा. आपल्याला आपल्या आयुष्यात प्रगती, विकास, समृद्धी आणि आरोग्य हवे असते, म्हणूनच आपण सर्व काही प्रयत्न करत असतो. आपल्या सर्व प्रयत्नांना कधीकधी आपल्याला दुःखाने, संकटांना तोंड द्यावे लागते. याचे कारण घरातील वास्तुदोष असू शकतो. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये ठेवलेल्या वस्तूंची जागा बदलून तुम्हालाही काही फायदा होऊ शकतो. घरात आणि तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी वास्तुशास्त्र फारच महत्त्वाचा आहे. घरात जर सुख समृद्धी टिकवण्यासाठी कोणते वास्तू टिप्स अवलंबले पाहिजे हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. गुरुवारी घरामध्ये कोणतीही पिवळी वस्तू घालायला सुरुवात करा. घरात गुरुवारी पिवळे वस्त्र घालायला सुरुवात करा. पिवळी फळे खा. हिरव्या रंगाच्या वस्तूपासून दूर राहा. बुधवारी तुम्ही हिरव्या रंगाचे पदार्थ खावे, पिवळ्या रंगाचे पदार्थापासून दूर राहावे. असे केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी येते, आनंद येतो, समस्याही दूर होतात आणि घरात आनंदी वातावरण तयार होते. शुक्रवारच्या दिवशी लाल कपडे परिधान करावे. तसेच शुक्रवार हा दिवस लक्ष्मीसोबत शुक्र देवाचाही दिवस मानला जातो. या दिवशी पांढरे, लाल, गुलाबी रंगाचे कपडे परिधान करावेत. असे केल्याने माणसाला ऐश्वर्य, सुख, समृद्धी आणि शांतता प्राप्त होते. वास्तुशास्त्रानुसार सकाळी उठल्यावर तुम्ही सर्वात आधी तुमचा मुख्य दरवाजा स्वच्छ आणि सजवावा. त्यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहील आणि घरामध्ये सुख, समृद्धी, शांती येईल आणि पैसा येण्याचा मार्ग उपलब्ध होईल. वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजा ऊर्जेचा स्रोत मानला जातो. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी मुख्य दरवाजावर पीठ किंवा रंगाशी छोटीशी रांगोळी काढा.
यामुळे देवी लक्ष्मी घरात येते, सकारात्मक ऊर्जा देखील येते आणि आपल्या घराला कोणाचीही नजर लागत नाही. कारण बाहेरून चालणाऱ्या व्यक्तीची नजर पहिले त्या रांगोळीवर पडते आणि वाईट नजरेपासून आपले घर बचावते. जर तुम्ही दररोज सकाळी रांगोळी काढू शकत नसाल तर तुमच्या घराच्या प्रवेशद्वारावर सिंदूर किंवा कुंकू लावून ओम किंवा शुभचिन्ह लिहा. यामुळे तुमच्या घरात कधीही कोणताही आजार प्रवेश करणार नाही. नकारात्मक ऊर्जा देखील तुमच्या घरातून निघून जाईल. असे मानले जाते की जेव्हा तुम्ही जेवायला बसता त्याआधी तुम्ही 5 लोकांना खायला द्यावे, जेणेकरून तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. पैसा दिवसेंदिवस वाढतच राहील. यासाठी अन्न शिजवण्यासाठी पहिले भाकरी गाईला, दुसरी भाकरी कुत्र्याला, तिसरी भाकरी माशांना, चौथी भाकरी पक्ष्यांना किंवा धान्य द्यावे आणि मुंग्यांना सुद्धा पीठ साखर खायला द्यावे. यामुळे सुद्धा तुमच्या घरात सुख समृद्धी प्रवेश करते. यामुळे आपल्याला पंचमहायज्ञ केल्याचं पुण्य सुद्धा मिळतं. आपल्याला लागलेले सगळे दोष हळूहळू कमी होतात व आपल्यावर आपले पूर्वज देखील खुश होतात आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. आपल्या प्रगतीमध्ये येणारे अडथळेही दूर होतात. त्यामुळे घरामध्ये पैसा येण्याचे मार्ग दिसतात. म्हणूनच जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा या 5 पैकी एक नक्कीच खायला द्या. याशिवाय असे म्हटले जाते, घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तुळशी आणि चमेलीचं झाड लावल्याने घरात संपत्ती येते. सकाळी उठल्यावर व्यक्तीने झाडे अवश्य लावावीत. याशिवाय हिंदू धर्मात तुळशीचे रूप पवित्र मानले जाते. ही वनस्पती बहुतेक हिंदू घरामध्ये आढळते. या वनस्पतीचा दररोज पूजा केली जाते. यासोबतच देशी तुपाचा दिवा लावला जातो. वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजावर बेलाच्या झाडाचे मूळ लाल कापडात बांधून ते दरवाजा वर लटकावा आणि यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही आणि कुटुंबातील सदस्यांना धनाची देवी माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. यामुळे घरातील वास्तुदोषही दूर होतो. जर घरातील गृहिणी सकाळी उठल्यानंतर घराचा मुख्य दरवाजावर तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन ओतले तर रात्रभर राहिलेले सर्व वाईट ऊर्जा निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करते. देवी लक्ष्मी घरात प्रवेश करण्याचा मार्ग मोकळा होतो.
जर तुम्हाला घरात सुख शांती हवी असेल तर प्रत्येक अमावस्येच्या दिवशी पूर्णपणे घर स्वच्छ करा. घरातील निरुपयोगी वस्तू बाहेर ठेवा. कच्ची लस्सी शिंपडा आणि 5 अगरबत्ती पेटवा. जर तुम्हाला घरात अशांती दूर करायची असेल, आनंद हवा असेल, आनंद टिकून ठेवण्यासाठी सकाळी आणि संध्याकाळी प्रार्थना कक्षात आणि मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावावा. सकाळी आणि संध्याकाळी घरी मंदिरात पूजा करावी. तुम्हाला तुमच्या घरात आनंद यायचा असेल तर घरी लिपिंग बुद्ध, कारण लिपिंग बुद्ध हे आनंदाने समृद्धीचे प्रतीक आहे. वास्तुशास्त्रानुसार लिपिंग बुद्ध घरात ठेवल्याने सुख शांती मिळेल. कुटुंबातील सदस्यांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागणार नाही. याशिवाय जर तुमच्या बेडरूममध्ये बुडत्या जहाजाचे चित्र, महाभारतातील युद्ध, हिंसक प्राण्याचे चित्र असेल तर त्यामुळे सुख समृद्धीचे कारण बनतात. वैवाहिक जीवनात तणाव निर्माण होतो, म्हणूनच आजच ते चित्र, फोटो दूर करा. सूर्यास्ताच्या वेळी घर झाडू नका. त्यानंतर असं केल्याने धनाची हानी होते, लक्ष्मी रागावते, घर सोडते. यामुळे पैशाची कमतरता भासू शकते. शक्यतो सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत घर झाडून स्वच्छ करून घ्या. लक्ष्मीच्या वेळेला घरातील केर कचरा, घरातील खरकटे सामान उकरड्यावर फेकू नका किंवा दारात ठेवू नका. कापूर जाळणे. प्रार्थना दरम्यान कापूर जाळला जात असला तरीही रात्री झोपण्यापूर्वी तुपात बुडवून कापूर जाळला पाहिजे. यासोबत त्याचा धूर संपूर्ण घरात पसरवा. असं केल्याने घरात शांती राहते आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशीच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.